नमस्कार यूट्यूब फॅमिली. चला म्हणलं छोटासा ब्लॉग तयार करूया आपण. ओ रजिस्टर मॅडम, लवकर करला स्वयंपाक आज?
किती वाजले? लवकर आहे का?
किती वाजले? 10 वाजले? नाही, 9 वाजले आता.
आज उशीर झाला.
आज का सुट्टी आहे का मग? आज काय करणार मग फेशियल जेवायला?
केल्यावर दाखवा की.
केल्यावर दाखवू तरी सांग उग तोंड. हां, बघा मित्रांनो, शुभांगीच्या कशा गरमागरम सकाळ सकाळी चपात्या चालू आहेत, तुम्ही बघू शकता. आज सुट्टी घेतलेली आहे. चला म्हणलं आज मतदान बी आहे, एक दिवस सुट्टी घेऊ, आराम करूया. आणि नंतर किती वाजता करणार मग मेनू जेवणाचा?
दुपारचं.
दुपारी शुभांगी जेवणाचा मेनू मस्त करणार आहे. तरी मी तुम्हाला नंतर झाल्यानंतर व्हिडिओ चालू करतो, तुम्ही बघा सगळ्यांनी. हं?
मतदान करायला जाणार आहो का?
मग बसू का तसंच?
आहे का?
चल की, तुझी वाट बघत बसला मी जायचं म्हणून. मतदान करून आलं म्हणजे मोकळं जाते. नंतर काय तर काम निघालं इकडे तिकडे शेतात शेतात जायचं. हां.
काय आहे शेतात?
तूच म्हणली की जायचं म्हणजे शेताला. बघा मित्रांनो, शुभांगीने गरमागरम चपात्या केलेल्या आहेत. आता आपण थोड्या वेळाने जेवण करूया. बंटी स्वरा गेले का बाई? कुठे गेले?
निकिताकडे.
होय.
आवरा तुमचं.
बघा.
मी आवरते तेव्हा.
बरं बरं, चला मित्रांनो, आता आपल्याला शुभांगीच्या सध्या चपात्या चालू आहेत. आपल्याला व्हिडिओ करायचे आहेत, मतदानाला जायचं आहे, पण आज भरपूर काम आहेत. तर सर्वांनी आमचा छोटासा ब्लॉग पूर्ण बघा.
सगळ्यात आधी मतदान करायला जायचं असते असं म्हणायचं तर.
बरं, सगळ्यात आधी मतदान करायला जायचं आहे, नंतर बाकीची कामं करूया. चला, आमचा ब्लॉग सर्वांनी पूर्ण बघा. बाय बाय मित्रांनो.